अरावली एका मूक रक्षकाचा आक्रोश आणि अस्तित्वाचा लढा. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. एक प्राचीन रक्षक आणि भारताचा कणा. हिमालय भारताचं मस्तक असेल तर अरवली या उपखंडाचा पर्यावरणीय कणा आहे. जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांगांपैकी एक असलेल्या अरवलीनं शतकानुशतकं उत्तर भारताचं रक्षण केलं आहे. दिल्लीपासून गुजरातपर्यंत पसरलेली ही रांग केवळ दगड मातीचा ढिगारा नाही, तर ती थारच्या वाळवंटाला पुढं सरकण्यापासून रोखणारी एक अभेद्य भिंत आहे. निसर्गाची ही किमया पावसाच्या ढगांना अडवते, जमिनीतील पाण्याची पातळी टिकवून ठेवते आणि प्रदूषणाविरुद्ध ढाल बनून उभी राहते. विकासाच्या नावाखाली निसर्गाचा गळाघोट. आज हाच रक्षक स्वतःच्या अस्तित्वासाठी धडपडत आहे. विकासाच्या गोंडस नावाखाली खाण माफियांनी या पर्वतरांगेला पोखरून काढलंय. जिथं कधी गर्द झाडी आणि उंच शिखरं होती, तिथं आज फक्त खोल खड्डे आणि धुळीचे लोट दिसतात. राजकीय हितसंबंध आणि धोरणांमधील पळवाटांचा गैरफायदा घेत ही डोंगररांग सपाट केली जातीये. डोंगर फोडून उभे राहिलेली आलिशान फार्म हाऊसेस आणि रस्ते हे प्रगतीचं प्रतीक वाटत असले तरी प्रत्यक्षात ते येणाऱ्या मोठ्या संकटाची नांदी आहेत. न्यायालयाचा हस्तक्षेप आणि व्याख्येची नवी आशा. जेव्हा व्यवस्था अपयशी ठरली तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. न्यायालयानं अरवलीची एक नवी आणि स्पष्ट व्याख्या स्वीकारली. शंभर मीटरपेक्षा जास्त उंच असलेल्या डोंगरांना आणि त्यांच्या परिसरातील पाचशे मीटर परिघाला आता या रांगेचा अधिकृत भाग मानला जाईल. या निर्णयामुळे खाण माफियांना मिळणारी तांत्रिक सूट आता संपली आहे. जोपर्यंत नवीन पर्यावरण आराखडा तयार होत नाही तोपर्यंत नवीन खाणकामावर बंदी घालून न्यायालयानं अरवलीला थोडा मोकळा श्वास घेण्याची संधी दिली आहे. लोकांचा एल्गार, अरवली वानवा. कोर्टाच्या निर्णयानंतर राजस्थान आणि हरियाणातील जनमानस पेटून उठलंय. अरवली बचाव ही केवळ एक चळवळ राहिलेली नाही, तर ते लोकांच्या जगण्याचं प्रतीक बनलंय. उदयपूर पासून गुरुग्राम पर्यंत नागरिक, पर्यावरणवादी आणि सामाजिक संस्था रस्त्यावर उतरले आहेत. अरवली वानवा हा नारा आता घुमतोय, कारण लोकांना जाणीव झाली आहे की जर अरवली संपली तर दिल्ली एन आर सी मधील वाढतं तापमान आणि पाण्याची टंचाई मानवी जीवन असह्य करेल. भविष्याचा इशारा, निवडीचा शेवटचा क्षण. अरवलीचा प्रश्न हा केवळ निसर्गप्रेमींचा प्रश्न नाही, तर तो आपल्या अन्न सुरक्षेचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. जर आपण आज ही शांतपणे नष्ट होत असलेली पर्वतरांग वाचवली नाही, तर उद्या वाळवंट आपल्या शहरात शिरकाव करेल. तेव्हा आपल्याकडे चर्चा करायला वेळ नसेल आणि निसर्गाशी समझोता करण्याची संधीही नसेल. अरवली वाचवणं म्हणजे केवळ डोंगर वाचवणं नव्हे, तर उत्तर भारताचं मानवी भविष्य सुरक्षित करणं हे आहे. तुम्हाला या विषयावर अधिक काय वाटतं? अरवली वाचवण्यासाठी पर्यावरण प्रेमी नागरिकांचा लढा उभा राहील का आणि त्याला यश मिळेल का? नक्की तुमचं मत खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये करा आणि पाहत रहा lokvrutta.